नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय 19 सप्टेंबरपासून लागू. 15 सप्टेंबर रविवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीत तुम्ही पुन्हा एकदा महायुतीच्या हातात सत्तेची सूत्रे द्या, त्यानंतर मी लाडकी बहीण योजनेतील धनराशी दुपटीने वाढवणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी केली आहे. सरकारतर्फे सध्या या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्यात 1,500 रुपये दिले जात आहेत. धाराशिव जिल्ह्यात आयोजित एका जाहीर कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, राज्यातील पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये थेट खात्यात जमा केले जातात. तुम्ही आम्हाला बळकटी द्या आणि आम्ही तुम्हाला आर्थिक बळकटी देऊ. तुम्हाला मिळणारी रक्कम 3,000 रुपये करू आणि त्यानंतरही या रकमेत वाढ करू, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये मराठी विषय शिकवला जावा यासाठी शासन प्रयत्न करत आहे. अशातच आता सरकारने मराठी हा विषय राज्यातील सर्व खाजगी आणि सरकारी शाळांमध्ये सक्तीचा करण्याचा निर्णय घेतला आहे. एवढंच नाही तर आता इथून पुढे परीक्षेचा निकाल हा ग्रेडऐवजी मार्क्स देऊन लावला जाणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून सर्व माध्यमातील शाळांमध्ये मराठी हा विषय शिकवला जाणार आहे. तसेच या विषयाची परीक्षा घेऊन त्याचे मार्क्स दिले जाणार आहेत. काही खाजगी शाळांमध्ये मराठी हा विषय गांभीर्याने शिकवला जात नसल्याचे लक्षात आले आहे. त्यानंतरच राज्य सरकारकडून आता हा एक मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता खाजगी आणि सरकारी शाळांमध्ये मराठी भाषेचे अध्ययन अध्यापन सक्तीचे झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST महामंडळाने प्रवासाबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे आता STच्या प्रवासाबाबत तसेच सेवेबाबत कोणत्याही प्रकारची तक्रार असेल तर प्रवाशाच्या तक्रारीचे निराकरण आता लगेच होणार आहे. यासाठी आता बसमध्ये आगार व्यवस्थापक आणि स्थापन प्रमुखाचे दूरध्वनी लावण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. म्हणजेच प्रवास करताना जर प्रवासासंबंधित कोणतीही समस्या असेल तर त्यांना लगेच तक्रार करता येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारकडून सरकारी योजनांसह लाडकी बहीण योजनांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी मोठे कार्यक्रम आखले जात आहेत. यावरून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सत्ताधारी महायुती सरकारवर टीका केली आहे.
तसेच अंगणवाडी सेविका आणि मजूर लाडके नाहीत का, असा सवाल केला आहे. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. सत्ताधारी महायुती सरकारमधील पक्षांसह विरोधक देखील उमेदवार आणि मतदारसंघाच्या चाचपणीत व्यस्त आहेत. तर सत्ताधारी लाडकी बहीण योजनेसह इतर योजना लोकांपर्यंत नेण्याची धडपड करताना दिसत आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह महिलांसाठी असणाऱ्या इतर योजनांचा प्रसार आणि प्रचारासाठी जिल्हानिहाय मार्गदर्शक मेळाव्याचे आयोजन केले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकार आणि राज्य सरकार महाराष्ट्र महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवत असल्याचे दिसून येत आहेत. अशातच कांद्यावरील निर्यात शुल्क 40% वरून 20% इतके कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयाचे महायुती सरकारने केंद्र सरकारचे आभार मानले आहे. त्यानंतर बघा, मराठा समाजाला आरक्षण देणारच अशी शपथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली होती. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेश काढण्यासाठी आग्रही आहेत. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ही प्रक्रिया पार पडेल. दरम्यान या संवेदनशील मुद्द्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व जरांगे पाटील एकत्र बसून तोडगा काढतील अशी भूमिका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केली आहे.